विटा नगरपालिकेच्या बाबतीत सगळ्या लोकांच्या अपेक्षा की एकही सत्ता बदलली पाहिजे आणि बऱ्याच वेळेला काय झालंय एकदा मदत विनोद विनोदरावची एकदा मदत तुमची आणि एकदा मदत माझी अशी ती सत्ता टिकली आहे ही सत्ता मागे कधीच गेली असते तुम्ही आम्ही जर एक असलो <tous>

आणि खेडोपाडी गेल्यानंतर सुभाषच्या बाबतीत आणि अनिल बोनच्या बाबतीत अनेक लोक सांगतात हे सगळी मंडळी शेतकऱ्यांच्यासाठी या लोकांनी प्रचंड काम केलं आता या ठिकाणी अनेक गोष्टींचा उल्लेख करावा लागेल बघा पत्रकार आज सगळे जमले त्यांना वाटते की अशोक बोनची भूमिका कशी झाली माझा स्वभाव असा आहे की मी कोणावरती कधीही स्व्हास टीका करत नाही मला ते करायचं आहे ते प्रामाणिकपणे मी करत असतो विटा पालिका आणि विट्याचा परिसर हा सुशोभित झाला पाहिजे नाही या भूमिकेतून आपण सगळेजणच तालुक्या तालुक्यामधलं काम अनिल भोन दे केलं त्याला अनिल भोवच्या बाबतीत बोलत असताना सुवास मी नेहमी या रस्त्याला फिरायला जातो सकाळी सात वाजता मी परत यायचो त्यावेळेला भाऊची गाडी मुंबईला गेलेली असायची रात्री बारा वाजता परत येणारा माणूस सकाळी पुन्हा सात वाजता मुंबईला जा असं कष्ट या भागात कोणी केलं <laughs> मी राजकारण करत असताना कधीच कोणाची कटुता ठेवली नाही भाऊंचे माझे संबंध चांगले होते त्यांच्या उतार त्या वयामध्ये अनेक गोष्टी मी सुवासाला सांगायचो आणि हक्काने सांगत होतो आणि दोन्ही मुलं माझं ऐकत होते ते भाऊ मी सांगितले आपल्याला हे करायला पाहिजे सुवासच सांगा मी काय त्यांनी बोलत नाही कारण माझा एक स्वभाव असा आहे की ज्या ठिकाणी अडचण असल त्या ठिकाणी संजय आपण उभं राहायच आज एक मुलांचे आई गेली आधार वर्ड राहिला ना नाही म्हणून मी ठरवलं की आपण या वेळेला या दोघांच्या पाठीशी खान पडली आणि हे सगळं करत असताना आमच्या जुन्या मित्रांना स्पष्ट सांगितलं आमचे कृष्ण कृष्णदान पहिल्यापासून तिकड आहे तुम्ही तुमचं कुटुंब एकत्र करताय माझंही कुटुंब एकत्र झालं पाहिजे ही माझी भावना आहे कुटुंब विभक्त कधी होत नाही कुटुंबातले ना सर्व सदस्य आपल्याबरोबर बरोबर असले पाहिजे आहे त्यावेळेस राजकारणाला खरी भरारी नहीं येते कुठली अपेक्षा न ठेवता कुणाकडे माझे आणि पत्रकार साहेबांचे संबंध सुरुवात तुम्हाला सगळ्यांना माहिती पण त्या माणसाकडे मी कधी काही ना मागितले नाही नव्याण्णवचे एकच एक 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 तिकीट मागितलं त्यावेळेला मला जी काय त्यांची अडचण होती आणि ह्या दोन धाराण्याचे संबंध होते ते मला तरी प्रश्न सांगितलं की असं खूप थांब मला अडचण आहे आणि यायचं आहे मला निवडून यायचं आहे आणि कोणा मला आता तिकीट देता येणार नाही हे त्यांनी मला प्रामाणिकपणे सांगितलं आणि त्याच्यानंतर मी त्यांच्याबरोबर शेवटपर्यंत होतो कधीही त्यांना मी कधी काही मागितलं नाही परंतु त्यांचं प्रेम माझ्यावरती इतकं होतं की कधी कधी इथे असणाऱ्या आमदारांना स्वतःच्या गाडीत घेत नव्हते पण अशोक जागा खाली असायचे माझा असणारा विश्वास आणि त्यांचा असणारा विश्वास या माध्यमातून मला राज्यामध्ये कुठेही काम करत असताना अडचण आली नाही मला इथला पण आमदार पण लागणार नाही मला काहीच लागलं नाही पत्रो साहेब एकच माणूस मला सगळ्या गोष्टी पुरवत होतात किस्सा सांगतो असतो एक लात सिमेंट फॅक्टरी होती ते आमच्या बँकेने त्याचा लिलाव काढला होता आणि त्यावेळेला त्याच्यावरती सेलटॅक्स खूप मोठ्या प्रमाणावरती होता पंचवीस लाख रुपये सेलटॅक्स होता आणि तो पंचवीस लाख भरले सगळे बँकेला लिलाव करता येत नव्हता आणि पंचवीस लाख भरणं आम्हाला काही शक्य नव्हतं मी त्या काळच्या अर्थमंत्र्यांना गेलो आणि त्यांना म्हटलं तुम्ही की सेलटॅक्स कमिशनरला एवढ्या सूचना द्या आणि मला हा टॅक्स माफ करून द्या अर्थमंत्री म्हटले मी कुठल्याही अधिकाऱ्याला फोन करत नाही अशी त्यांनी भूमिका ज्यावेळेला डिक्लेअर केली त्यावेळेला मी तिथलं ताण देणार उठला आणि पतनरावच्या घरी गेलो आणि साहेबांच्या पूर्ण हा विषय ठेवला मी की मला हा सेल टॅक्स माफ करून पाहिजे आहे तर म्हणजे अर्थमंत्री काय म्हणते म्हणजे या विषयावरती पोलिसांना बोलत नाही पण तेन पतंगराव साहेब कुठले बस गाडीत पडले आणि आम्ही कमिशनर ऑफिसला गेले आणि कमिशनर ऑफिसला गेल्यानंतर ते अधिकारी साहेबांना घ्यायला बाहेर आले आणि त्यांनी एक मिनिटात सांगितलं की हा सेमटॅक्स पंचवीस हजार करा आणि तो बाकीचा सर्व टॅक्स माफ करून टाका ही सवय पत्र सर्वांची कामाची होती आपल्या भागातले सगळे आमदार भाऊ असतील ते दुसरे भाऊ असतील सगळेच त्यांच्या माध्यमातून त्या काळात कामं करून घेत होते त्यामुळे मला कधी असं वाटलं नाही की आपल्याला एखादं पद हवं आहे कारण एखादा माणूस जर आपल्याला पूर्ण सहकार्य करत असेल तर पदाची काही आवश्यकता हो नसते त्या काळामध्ये स्वराज्यभाऊ आमदार होते आणि पथमराव साहेब आपले पालकमंत्री होते त्या काळात सुद्धा मी मुंबईला गेलो त्यांची लाल दिव्याची गाडी माझ्यासाठी सेपरेट असायची आणि ती दिवसभर माझ्या ताब्यात असायची मी त्या परत यायचो त्यावेळेला ती गाडी तिथं ठेवून यायचं आज या ठिकाणी अनिल भाऊच्या माध्यमातून जो विकास झाला जी कामं झाली अटपाडी तालुक्यापासून त्यांनी पहिला प्रश्न जो सोडवलाय तो तेलगू योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मदत झाली प्रत्येकाच्या शेतामध्ये पाणी आलं पाणी आल्यानंतर माझ्या शेतकरी बांधवांचे बरेच बंगले असा बघायला मिळायला गेलेत मला त्यांचं उत्पन्न वाढलं मग बऱ्याच वेळेला सगळेजण टीका करता नुसत्या टेंबू वरती बोलून चालत नाही फक्त टेंबू केली म्हणून काय झालं का हजारो लोकांची घर उभी राहिली याच्यामध्ये हो आता राहिलेली बाकीची कामं टेंबूची तर होतीलच पण विकासाची कामं सगळं सुराजच्या माध्यमातून <laughs> आला होती भाऊनी फक्त टेंबू योजनेवरती लक्ष केंद्रित करू शकत किंवा आम्हा सगळ्यांना उत्पन्नाचं साधन निर्माण दिलं आणि इतर काम करण्यासाठी आता सुवास राहील तुमची पाच वर्ष मी आठपाडी तालुक्यामध्ये गेलो काल तानाजी भेटला तानाजीला विचारलं ता गेले काय परिस्थिती आहे बाबा तुझ्या भागामध्ये तर ता तानाजीने अगदी स्पष्ट सांगितलं की इकडचे जी माझी मत आहे ती सगळी तुमच्या बहुमताची मत आहे बहु तुम्ही काही काळजी करू नका आठपाडी तालुक्यातल्या सगळ्या प्रमुख नेत्यांना भेटलो प्रत्येक माझी विनंती होती एक तर सुहासला पाठिंबा द्या नसत तर राजेंद्रनाला पाठिंबा द्या या भूमिकातून माझ्या मित्रांनी सगळ्यांनी पाठिंबे डिक्लेअर केले त्यामुळं सुहासच्या विजयाला खूप सोपं झालंय तुम्हाला जरी तुम्ही कुणी फिरला बाहेर तर जिथं तिथं ऐकायला मिळेल की धनुष्यवान अनिल भाऊच्या माध्यमातून झालेल्या कामाचा प्रत्येक जण उल्लेख करतोय आणि त्या माध्यमातून त्यांच्या पश्चात त्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी या मतदारसंघातली सर्व माणसं पुढे येणार आहे याची मला खात्री आहे आणि ते मताच्या लोकांना तुम्हाला दिसणार आहे अनेक दिवसाचा मी मला वाटते तर सुहास भाई तुमच्यावरून मी तेरा वर्ष भाषणामध्ये मी आज मुलाही असं बोललो नाही तुमच्याबरोबर तेरा वर्ष नव्हतो परंतु माझ्या अनुभवाप्रमाणे मी अनिल भाऊच्या वरती कधीही टीका केली नाही कुठल्याही भाषणामध्ये अनिल भाऊचं नाव घेतलं नाही कारण टीका करून प्रश्न सुटत नाही सामान्य माणसाला मदत करायची असेल तर आपण प्रत्येक माणसाशी एक एकमेकाची राहिली पाहिजे मी जे राजकारण पाहिजे ते अमोल विष्णू अण्णापासून राजकारण विष्णू अण्णांचं मार्गदर्शन मला पूर्वी असायचं आणि त्यांची नेहमी शिकवण असायची कुणाचाही एक मस्त न करता कुठल्याही तो पक्षाचा माणूस असेल तो तुमच्या काळाला तर त्याचं तुम्ही काम करून दिलं पाहिजे आहे समाज हितासाठी आपण काम केलं पाहिजे राजकारणामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही गोष्टी घडत चाललेल्या काही माणसं समाजाच्या हितासाठी काम करण्यासाठी धडपडतात त्यांच्यात त्यांच्या खिशात अर्थ कारण नसत आहे त्यात एक निवडणूक लागली की संपूर्ण कलाई वाले आणि लोकांना आर्थिक मदत करत असते एक माझी जुनी आठवण सांगतो अशा अण्णांना म्हणलं सुखदेव आता आलेच का भाऊ जेव्हा पहिल्यांदा उभा राहिले पंचायत समितीचे सभापती होते त्यावेळेला सुखदेव आणि बापूंचा थोडला मुलगा हे सगळे माझ्याकडे आले आणि मला म्हणजे भाऊच्या प्रचारासाठी आम्हाला ट्रक पाच हजार रुपये पैसे द्यायचे मुद्दाम तुम्हाला अर्पण करून देतो सगळ्यांना मी भाऊंच्या प्रचारासाठी त्याला दोन ट्रक दिले आणि पाच हजार दिले आणि त्याला भाऊ पहिल्यांदा आमदार झाले उभं राहायचं हा एक माझा स्वभाव आहे त्यावेळेला भाऊ इतकं काम करत होते त्यावेळेला आणि भाऊंच्या कामाच्या माध्यमातून काम मी पण राजकारणामध्ये एक प्रकार वेगळा आहे की प्रत्येक नेता एक कूटनीती खेळत असते मी कुठल्याही नेत्याकडे जावा तिथे एक कूटनीतीचं राजकारण असते जो श्रीकृष्ण खेळलेला होता त्यांना करा हे कूटनीतीच्या राजकारणामध्ये स्पष्ट मला काही कळत नव्हतं कारण मी सरळ माणूस कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाच्याही वाईट चिंतन किंवा कुणाला फसवायचं ही भूमिका माझी कधीच नव्हती पण ह्या दहा पंधरा वर्षामध्ये मी सुहास हे सगळं शिकलो आणि श्रीकृष्णाची कूटनीती पण वाचून घेतली त्यांना त्यांना कुठल्या कुठल्या पद्धतीने फसवलं आणि त्याचे सगळे भाऊ सगळे खोट मी पाहिली आणि ती राजकारणामध्ये सगळे नेते वापरतात याचा एक अनुभव मला मी आज सगळ्यांना विनंती करतोय जास्त अधिक भाषण न करता माझी सगळी जुनी माणसं पुन्हा माझ्याजवळ आली याबद्दल <स्ति> मला खूप आनंद आहे आणि भविष्यामध्ये तुमच्या काय अपेक्षा आहे ते विनोदराव मी सुहासबाई अमोल कृष्णतांना आणि आपण आमचे तुम्ही सगळे सुरेश पाटील तर खूप असतात ते बोलायला लागले म्हणजे मला असं वाटतं की एवढं बोलतोय आणि पण बोलून त्याचा काय उपयोग नाही माणसाने कृती करून दाखवली पाहिजे आणि कृती न ते उत्तर दिलं पाहिजे या मताच मी आहे आजपर्यंत मदत त्यांना करत आलो किंवा सगळ्यांना मी सोडून दिलं परंतु आता माझी इच्छा अशी आहे तू आज

कारण त्याची भूमिका मी ऐकली अशोक भाऊ असल्यानंतर मी काय नाही म्हणतो ना ही काय तुझी भूमिका मी आता घेऊन देणार नाही कृष्णकांनाच्या जोडीला आणि आपल्या जोडीला तू पण असणं आवश्यक आहे कारण लोकांच्या ज्या अपेक्षा आहे त्या अपेक्षा सुद्धा आपण पुऱ्या केलं विटा नगरपालिकेतला विरोधी गट संजय बिंगा देवी असेल राम असेल आमचे अशोक साहेब असतील हे सगळे माणसं पहिल्यापासून विरोधात इकडं माग कदम साहेब या सगळ्यांना वाटते आणि इथं आपण कमी पडतोय कमी पडले मी कमी पडतो सत्तांतर करायला आपल्याला काही सुद्धा अवघड नाही फक्त मी नव्हती आपली एक मोठ सत्तांतर करणं खूप सोपं आहे अगदी काही त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत असं मला वाटत नाही ते मी बाजूला झाल्यानंतर त्यांना दुःख झालं असेल तर माझा स्वभाव मी त्यांना सांगून शील सुद्धा मी काय असं बाजून जाणून नाही किंवा फक्त फसवलेला सुद्धा नाही कोण कोणत्याला सांगितलं की तुमचं घरी एक चालय माझंही तर मला एक करायचं आहे का मी आता तुमचं भाषेपणे मला कारण कुणाला घसवणं हा आपला स्वभावच नाही आहे त्यामुळे त्यांना सांगून तुझा पाठिंबा प्रियोग केला आणि मला आता असं वाटतंय लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी भाऊंच्या सर्व उपस्थित असलो हो पाहिजे या ठिकाणी आज आधीच नाही काही लोक गैरसमज करून घेतील त्याचं सत्तावीस तारखेला लग्न आहे त्याचा अजून ड्रेस पण तयार झाला आणि तो काल म्हणत होता पप्पा माझा अजून ड्रेस तयार आहे आणि मला आता तुम्ही सभेला थांबवा म्हणजे लग्नासाठी माझ्या जुनी कपडे घालून जाऊ का मी त्याला म्हणतो बाबा तुला जायचं असलं दोन तीन दिवस जावा का काही मुलांनी मला सभा माहित त्या मी तुम्हाला सांगतो दिवस सोडा परवा दिवशी संध्याकाळपासून मी शेवटपर्यंत तुमच्यासाठी उपस्थित आहे कारण मला अजून बऱ्याच पत्रिका वाटायचे आज सुद्धा मी जवळजवळ चारशे किलोमीटरचा प्रवास करून पत्रिका वाटून आली अण्णांनी या सभेच या सगळ्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी त्या सभेचं नियोजन मला बरेच दिवस झालं मला धर्मेश म्हणायचा की बाबू आपण आता त्यांना सोडूया <laughs> काही दिवस थांब योग्य वेळेला सोडले की सगळीकडे मॅसेज चांगला जातो अगोदर गेलो तर म्हणजे मेसेज काही चांगला जाणार नाही त्या मतदारसंघामध्ये परिवर्तन व्हायचं असेल आणि स्वच्छ पाठीशी लोक जर उभे राहायचे असतील तर निवडणूक लागल्याशिवाय आपण त्या गोष्टी करायच्या नाही कारण धर्मेशला काही त्रास झाला आहे तो काही सांगत नाही परंतु एका सत्तेत असताना जर नगरसेवकांच्याकडनं सुद्धा जर पैसे घेत असतील तर आपल्याला पाहिजे नाही नगरसेवकांना सुद्धा वेटीस घालला जात त्यांना कुठलाही अधिकार असत नाही नुसतं नगरसेवक व्हायचं आहे समाजात जाऊन बसायचं आहे आणि नगर सेवकांनी त्यांना सांगितलं की बोट वर करायचं त्याच्यापेक्षा दुसरं नाही ते धर्मेच्या रक्तामध्ये नाही धर्मेशला ना बऱ्याच गोष्टीला त्यांनी दबवलं होतं त्याला समजून सांगत होतो योग्य वेळा जे तुम्ही योग्य निर्णय घेतो आणि तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करतो अशा पद्धतीने मी त्याला सांगितलं तू जापूर आणि काही पाटील सुवासन होणार आहे हळूहळू

आणि भाऊंच्या मध्ये सगळे नेते आम्ही एका बाजूला आणि ती निवडणूक जिंकली सदाशिव पाटलांनी ही कशी जिंकली हो नेते सगळे एकीकडे <laughs> ही निवडणूक जिंकत असताना दाबू अण्णाचा एक खूप मोठा उपयोग होतो त्याचा उपयोग करता हा पैसा सगळा आमच्या नगरपालिकेचा असतो आणि ही नगरपालिका तुमची आमची पैसा कळप म्हणजे ना पाच वर्षान दामुबांना विस्फाटला जातो ही प्रथा आहे आपण सगळ्यांनी सावध राहिला पाहिजे ना तालुक्यामध्ये आपण सावध राहिलं पाहिजे आज तुम्ही खूप मोठे जबाबदारी आहे या गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीला लक्ष घेऊन राहावा आणि मतांना माझी विनंती आहे आलं तरी येऊ द्या तर मत आपलं धनुष्य बाण आपण काय राज्यात राजकारण पाहिजे आपल्याला ते राजस्थान बघायचं ते आपल्या मतदारसंघात बघायचं आहे आपल्या विटा शहराच बघायचं आहे हेच राजकारण आपल्याला बघायचं राज्याचं राजकारण बघायला सुरुवात आपण या ठिकाणी सगळ्या गोष्टी बघत राहूया आणि या ठिकाणी अनेक सत्ता उलटायची एवढंच धोरण घेऊया आणि या ठिकाणी सगळ्यांनी काम करूया विटा शहरामधन ह्याच्या अगोदर लीड मिळाले पण विरोधकांना या वेळेला माझी अपेक्षा अशी आहे आपण सगळे जण एकत्र आलोय न तसा हा म्हणता त्या विटा न बिट यायची सगळ्यांनी प्रयत्न करूया मागे वास्तव सुद्धा दादा मला यायचच जाय तुमच्याकडे सगळ्यांच्याकडनं ती वयस्कर माणसं मला प्रयत्न या म्हणते ती विटेची सत्ता का आम्ही गेल्यावर तुम्ही बदललं नका ते दादाच वाक्य आहे माझं नाही आज त्यांचं वय झाले प्रत्येक वेळेला दादा मी की मला सांगणार की विट्याची सत्ता मी बदला तर माझ्या आत्म्याला समाधान लावेल ते दादा त्यामुळे हे सगळ्या गोष्टी आपल्या वयस्क माणसाच्या मनावरती आपण घेऊया आणि तुमची निवडणूक झाली की विटा नगरपालिकेच्या कामाला लागूया सगळ्यांना विनंती आहे आपले कोण पै को असतील तालुक्यात आपले कोण मित्र असतील तर सगळ्यांना निरोप द्या प्रत्यक्ष जावा आणि मतदान करण्यासाठी विनंती करा त्यांच्याकडे माणसं राहिली नाही अशा आपण भूमिका घेऊया आणि प्रत्येक ठिकाणी आपण जाऊन सुद्धा सुहास ठामपणे सगळ्यांना उभं तो एवढंच बोलून मी थांबतो जय